नमस्कार. मराठी पाठ्यपुस्तक शिवाई, पाठ सातवा, प्रश्न उत्तर. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. रमन इफेक्ट या शोधाबद्दल त्यांना एकोणीसशे तीस साली डॅश पार पारितोषिक मिळाले. दोन. डॅश हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून ओळखला साजरा केला जातो. दोन. डॅश हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी, एकवीस नोव्हेंबर, सात नोव्हेंबर. तीन. रामन यांना एकोणीसशे चोपन्नमध्ये भारत सरकारकडून डॅश प्रदान करण्यात आला. पद्मश्री, भारतभूषण, भारतरत्न. उत्तर, रामन इफेक्ट या शोधाबद्दल त्यांना एकोणीसशे तीस साली नोबेल पुरस्कार पारितोषिक मिळाले. दोन. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तीन. रामन यांना एकोणीसशे चोपन्नमध्ये भारत सरकारकडून भारतरत्न प्रदान करण्यात आला. प्रश्न दोन, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. एक. डॉक्टर सी व्ही रामन यांच्या वडिलांचे नाव. प्रश्न दोन, संस्कृत भाषेत प्रभुत्व असणारी. प्रश्न तीन, डॉक्टर सी व्ही रामन यांनी स्थापन केलेल्या इन्स्टिट्यूटचे नाव. चार. डॉक्टर सी व्ही रामन यांचा शोध. प्रश्नांची उत्तरं शोधा आणि लिहा.
प्रश्न एक, डॉक्टर सी व्ही रामन यांच्या वडिलांचे नाव? रामनाथ चंद्रशेखर अय्यर. दोन, संस्कृत भाषेत प्रभुत्व असणारी आई पार्वती अम्मल. तीन, डॉक्टर सी व्ही रामन यांनी स्थापन केलेल्या इन्स्टिट्यूटचे नाव रामन रिसर्च इन्स्टिट्यूट. चार, डॉक्टर सी व्ही रामन यांना यांचा शोध रामन इफेक्ट. एक, रामनाथ चंद्रशेखर अय्यर. दोन, आई पार्वती अम्मल. तीन, रामन रिसर्च इन्स्टिट्यूट. चार, रामन इफेक्ट. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी कोणता प्रश्न पडायचा? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाशात नील आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. प्रश्न दोन, डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील काय होते? डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. तीन, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. चार, डॉक्टर सी व्ही रामन यांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांचा जन्म तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथे सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला.
खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी कोणता प्रश्न पडायचा? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाशात नील आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. प्रश्न दोन, डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील काय होते? डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. तीन, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. चार, डॉक्टर सी व्ही रामन यांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांचा जन्म तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथे सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी कोणता प्रश्न पडायचा? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाशात नील आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना बालपणी आकाश निळे का दिसते हा प्रश्न पडायचा. प्रश्न दोन, डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील काय होते? डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. डॉक्टर सी व्ही रामन यांचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते. तीन, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. चार. डॉक्टर पाच. डॉक्टर सी व्ही रामन यांनी कोणत्या वर्षी पदवी शिक्षण पूर्ण केले? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांनी वयाच्या अठराव्या वर्षी पदवी शिक्षण पूर्ण केले. सहा. डॉक्टर सी व्ही रामन यांनी कोणत्या वर्षी पहिला संशोधन प्रबंध प्रसिद्ध केला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांनी एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी पहिला संशोधन प्रबंध प्रसिद्ध केला. प्रश्न सात. डॉक्टर सी व्ही रामन यांना नोबेल पारितोषिक का देण्यात आले? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना भौतिकशास्त्रातील योगदान आणि रामन इफेक्ट या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक देण्यात आले. प्रश्न आठ. डॉक्टर सी व्ही रामन यांचा मृत्यू केव्हा झाला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांचा मृत्यू एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर रोजी झाला. पाच. डॉक्टर सी व्ही रामन यांनी कोणत्या वर्षी पदवी शिक्षण पूर्ण केले? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांनी वयाच्या अठराव्या वर्षी पदवी शिक्षण पूर्ण केले. सहा. डॉक्टर सी व्ही रामन यांनी कोणत्या वर्षी पहिला संशोधन प्रबंध प्रसिद्ध केला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांनी एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी पहिला संशोधन प्रबंध प्रसिद्ध केला.
प्रश्न सात, डॉक्टर सी व्ही रामन यांना नोबेल पारितोषिक का देण्यात आले? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांना भौतिकशास्त्रातील योगदान आणि रामन इफेक्ट या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक देण्यात आले. प्रश्न आठ, डॉक्टर सी व्ही रामन यांचा मृत्यू केव्हा झाला? उत्तर, डॉक्टर सी व्ही रामन यांचा मृत्यू एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर रोजी झाला.